मी राधिका. माझ्या दिराचं म्हणजेच विशालचं लग्न होऊन नुकताच एक महिना झाला होता. त्याची बायको प्रिया पहिल्यांदाच काही दिवसांसाठी माहेरी गेली होती. त्या दिवशी सकाळची वेळ होती. मी आमच्या पुण्यातल्या घरात झाडू लावत होते. विशाल सोप्यावर बसला होता. मी झाडू लावत असताना त्याचं लक्ष माझ्या पाठमोऱ्या भागाकडे एकसारखं जात होतं. त्या दिवशी मी घट्ट साडी नेसली होती, ज्यामुळे माझे मागील भाग उभरून दिसत होते. चालताना ते थरथरत होते. विशाल सोप्यावरून उठला आणि पाण्याची बाटली घेण्यासाठी फ्रीजकडे गेला. तेव्हा त्याचा हात चुकून माझ्या पाठमोऱ्या बाजूला लागला. त्या स्पर्शाने मला काहीतरी वेगळं जाणवलं. मी झाडू लावणं पूर्ण केलं आणि अंघोळीसाठी बाथरूममध्ये गेले. अंघोळ करून मी पेटीकोट घालून बाहेर आले. बेडवर ठेवलेली साडी हातात घेऊन नेसत असताना मला बेडच्या बाजूला विशाल लपलेला दिसला. मी लगेच त्याला खोलीच्या बाहेर काढलं. तेव्हा मी त्याला जास्त काही बोलले नाही. नंतर मी छान तयार होऊन स्वयंपाकघरात जेवण बनवायला गेले. स्वयंपाकघरातील कामं आवरून मी आणि विशाल यांनी एकत्र जेवण केलं. दुपारी 2च्या सुमारास मी बाजारात गेले. तिथून परत येताना रात्र झाली. मी खूप थकले होते. बाजारातून येताना मी विशालसाठी जेवणाचं पार्सल आणलं होतं. ते त्याच्या हातात देऊन मी बेडरूममध्ये गेले. बेडरूमचा दरवाजा आतून टेकून ठेवला होता. मी खूप थकले असल्याने फोन सायलेंटवर ठेवून झोपी गेले. मी झोपी गेल्यावर माझ्या नवऱ्याचा, अजयचा फोन आला होता, पण माझा मोबाईल सायलेंटवर असल्याने मला कळलं नाही. त्यांनी विशालच्या मोबाईलवर फोन केला आणि सांगितलं, आज माझी नाईट शिफ्ट आहे, त्यामुळे मी आज घरी येणार नाही, उद्या येईन. ह्या गोष्टीचा फायदा विशालने घेतला. मध्यरात्री काहीतरी आवाजाने मी हलकीशी जागी झाले, पण झोप आणि धुंदी इतकी होती की मला वाटलं कदाचित अजय आला असेल. पण विशाल माझ्या पलंगावर येऊन शांतपणे झोपला आणि माझ्या पाठीवरून हात फिरवू लागला.
त्याचा हात मला काहीतरी वेगळा जाणवला. मी अजयला म्हणाले, अहो काय करताय? पण त्याने उलट जास्त जिद्दीने माझ्या कमरेवरून हात फिरवायला सुरुवात केली. मग तो माझ्या पाठीचे चुंबन घेऊ लागला आणि साडीचा पदर खाली करून उघड्या जागेवर ओले चुंबन घेऊ लागला. माझ्या अंगाला काहीतरी वेगळा स्पर्श होऊ लागला. मी मनात विचार करत होते, आज अजयला काय झालंय? इतक्या दिवसांनी त्यांना असं का वाटतंय? माझं मन गोंधळलं होतं. तेवढ्यात विशालने माझ्या कानात हळूच म्हटलं, राधिका, तू आज मला तुझा संपूर्ण अंग देणार आहेस ना? मी दचकले. तो आवाज ओळखीचा होता, पण अजयचा नव्हता.
मी लगेच उठून खोलीचा लाईट चालू केला. बेडवर विशाल दिसला. मी त्याला म्हणाले, तू इथे काय करत आहेस? मी तुझी वहिनी आहे. तो म्हणाला, राधिका, तू माझीच आहेस. तुला पहिल्यांदा पाहिल्यापासून तू माझ्या मनात भरली आहेस. तुझं शरीर सांगते की तुला माझी गरज आहे. मी थोडी मागे सरकले, पण तो जवळ येऊन मला मिठीत घेऊ लागला. त्याने माझ्या मानेवर चुंबन घेतलं. मी काही वेळ विरोध केला, पण मलाही आता प्रेमाची गरज वाटत होती. शेवटी मी त्याला जोरात ओठांवर चुंबन दिलं. मला माझ्या धीरावर प्रेम वाटू लागलं होतं. त्याच्या प्रत्येक स्पर्शाला मी स्वीकारायला लागले. त्या रात्री आम्ही दोघे एका विचित्र गुंत्यात होतो. मनात अपराधाची भावना आणि शरीरात आग. मी त्याला हकलू शकले असते, पण त्या रात्री माझ्या तोंडून फक्त एकच शब्द निघाला, थांबू नकोस. रात्र संपली, पण मन भरलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी मी स्वतःला कामात गुंतवून ठेवलं. कपडे धुणे, जेवण बनवणे, मुलाला शाळेत घेऊन जाणे. तरीही माझ्या मनात विशालचा कालचा स्पर्श थरथरत होता. विशालही कालच्या रात्रीच्या आठवणीत हरवला होता. तो शांतपणे पाळण्यावर बसला होता. तो काही बोलत नव्हता. पण जेव्हा आमच्या नजरा भेटल्या तेव्हा आम्हाला एकमेकांशी काहीतरी बोलायचं होतं, पण मनात गोंधळ चालू होता.
दुपारी मी कपडे वाळत टाकत होते. विशाल मागून जवळ आला आणि म्हणाला, वहिनी, त्या रात्री मी विसरू शकत नाही. मी थोडा वेळ थांबून त्याच्याकडे एकटक पाहिलं, पण काही बोलले नाही. मी त्याला तिथे सोडून आत गेले. विशाल म्हणाला, तुझा कालचा स्पर्श, तुझा मानेचा सुगंध अजून माझ्या श्वासात अडकला आहे. तो घाबरला होता, पण त्याने हळूच माझा हात पकडला. आमचे हात एकमेकांत गुंतले. तो जवळ आला. आमचे श्वास एकमेकांत खेळत होते. माझे हात त्याच्या छातीवर होते. विशाल म्हणाला, अजून एकदा मला तुझ्या कुशीत झोपू दे. मी त्याला घट्ट मिठी मारली आणि म्हणाले, मला माहीत आहे हे चुकीचं आहे, पण मला तुझ्या मिठीत शांतता वाटते. आम्ही हळूहळू खोलीत गेलो. मी दरवाजा आतून बंद केला. मंद प्रकाशात त्याने माझी साडी हलकेच खाली घसरवली. तो माझ्यावर चुंबन घेत होता. माझं शरीर गरम झालं होतं. आमचे ओठ एकमेकांवर होते. रात्र नव्हती, पण वातावरण रात्रीसारखं झालं होतं. आता घरी कोणी नसताना आमचं जवळ येणं चालू झालं होतं. 2 आठवड्यानंतर विशालची बायको प्रिया माहेरून परत आली. संध्याकाळी मी स्वयंपाकघरात जेवण बनवत होते. विशाल हळूच माझ्या बाजूला येऊन माझ्या हाताला स्पर्श करू लागला. मी त्याच्याकडे मोठ्या डोळ्यांनी पाहिलं, पण बाजूला झाले नाही. विशाल म्हणाला, प्रिया घरी आली आहे, पण माझ्या मनात तूच आहेस वहिनी. त्या रात्री आपण एकत्र घालवल्या त्यांचं काय? मी काहीच बोलले नाही. तेव्हा प्रिया बेडरूममध्ये झोपलेली होती. विशाल म्हणाला, माझी भूक अजून संपलेली नाही. प्रियाला सुरुवातीला काही जाणवलं नव्हतं. विशाल तिच्याशी नेहमीसारखं हसत बोलत होता, तिला मिठीत घेत होता, पण त्याच्या मिठीत आता मलाच हवं होतं.
एकदा मी जेवण बनवत असताना विशालने माझ्या डब्यातील तूप माझ्या पोळीत घातलं. प्रिया हे पाहून थांबली आणि म्हणाली, विशाल, तू कधीपासून वहिनीवर इतकं लक्ष द्यायला लागलास? तो हसला आणि म्हणाला, अगं ती एकटी सगळं करते, आपण थोडी मदत करायला हवी ना. प्रियाच्या मनात संशय यायला लागला.
दुसऱ्या दिवशी प्रिया लवकर उठली आणि हॉलमध्ये आली. ती हळूच माझ्या खोलीकडे गेली आणि दाराजवळ उभी राहिली. माझ्या खोलीतून मंद आवाज येत होते. कपड्यांची कुस्कर, हलकं हसणं, यामुळे तिच्या छातीत धडधडायला लागलं. ती काही न बोलता बेडरूममध्ये परत गेली. त्या रात्री विशाल झोपताना माझ्या खोलीकडे एक नजर टाकून मग बेडरूममध्ये गेला. प्रिया हे लपून पाहत होती. तिने काही विचारलं नाही, पण त्या रात्री तिला झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी मी अंगणात कपडे वाळत टाकत होते. प्रिया माझ्याजवळ आली आणि म्हणाली, वहिनी, तू आणि विशाल एवढं जवळून काय बोलत असता? मी आले की लगेच चूप बसता. मी कुठे चुकते का? मी घाबरले, पण स्वतःला सावरत म्हणाले, काय बोलतेस प्रिया? तेवढ्यात माझी ओढणी खाली पडली. मी ती उचलून आत गेले. प्रियाच्या मनात आता शंका वाढली होती. त्या रात्री प्रियाने खोटं झोपण्याचा नाटक केला. तिने मोबाईलवर मोशन अलर्ट कॅमेरा सेट केला होता. विशाल घरी आल्यावर बेडरूममध्ये आला. त्याला वाटलं प्रिया झोपली आहे. तो माझ्या खोलीकडे गेला तेव्हा प्रियाचा मोबाईल थरथरला. ती हळूच खिडकीजवळ गेली आणि डोकावून पाहिलं. खोलीत 0 वॅटचा बल्ब चालू होता. विशाल मला पाठीमागून मिठीत घेत होता. माझे केस मागे करून मानेवर चुंबन घेत होता. मी जोरजोराने श्वास घेत होते. डोळे मिटून त्याला जवळ ओढलं. प्रिया हे सगळं पाहत होती. विशालचं लक्ष दाराकडे गेलं तेव्हा त्याने प्रियाला पाहिलं आणि माझ्या बाजूला झाला. प्रिया लगेच तिथून निघून बेडरूममध्ये गेली. तिने हातातील मोबाईल भिंतीवर जोरात फेकला. विशाल तिच्या मागे गेला. प्रिया त्याला म्हणाली, माझ्याच घरात, माझ्यासमोर, माझा नवरा वहिनीसोबत? माझ्यात काय कमी होतं? विशाल काहीच बोलला नाही. प्रिया त्याच्या छातीवर जोरजोरात मारू लागली. त्या रात्री कोणीच झोपलं नाही. तिघेही वेगवेगळ्या खोलीत होते. काही दिवसानंतर विशाल बदलला. तो शांत राहायला लागला. एक चांगला नवरा होण्याचा प्रयत्न करत होता. पण प्रिया काहीच बोलत नव्हती. ती घरातील कामं आवरत होती आणि स्वतःला सांभाळत होती. एका सकाळी विशालने प्रियाला आवडणारा गुलाबाचा गजरा आणला. तो तिच्याजवळ येऊन म्हणाला, प्रिया, मला माफ करशील का? मी खूप चुकलो. मला तुझ्यासोबत नवीन आयुष्य सुरू करायचं आहे. प्रियाने काहीच बोलली नाही. ती गजरा घेऊन खोलीत निघून गेली. पण त्या रात्री त्यांच्या खोलीचा लाईट चालू होता. कदाचित प्रियाने विशालला माफ केलं असेल.
ही कथा सांगण्याचा उद्देश कुणाच्याही भावना दुखावणे नाही, कोणतीही अनैतिकता किंवा अश्लीलता वाढवणे नाही. या कथेचा उद्देश समाजात घडणाऱ्या या प्रकारच्या समस्यांबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. आम्ही या कथेद्वारे प्रेक्षकांना हा शैक्षणिक संदेश देऊ इच्छितो की अशा समस्यांबाबत सावध रहा, सुरक्षित रहा आणि सतर्क रहा.
तर मित्रांनो, ही होती आमची आजची कथा. तुम्हाला ऐकून कशी वाटली आम्हाला comment करून नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळेल. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत भेटेन, तोपर्यंत धन्यवाद.